नमस्कार मीडिया मित्रांनो, आजच्या व्हिडिओ मी तुम्ही तुम्हाला दाखवणार आहे की मंत्रिमंडळामध्ये कशाप्रकारे बैठक व्यवस्था असते. म्हणजे जे आपले महाराष्ट्र राज्याचे जे मंत्री असतात, ठीक आहे, मंत्रालयामध्ये कशाप्रकारे सुविधा असते, कशाप्रकारे हॉल असतात, कशाप्रकारे टेबल असतात, कशाप्रकारे खुर्च्या असतात, ठीक आहे, ए सी वगैरे काय, आपण मी तुम्हाला सांगणार आहे की या व्हिडिओमध्ये कशा प्रकारच्या सुविधा हे जे लोकप्रतिनिधी असतात, आमदार, खासदार, मंत्री, ठीक आहे, म्हणजे खास करून महाराष्ट्रामध्ये सांगतो मी तुम्हाला की यांच्यासाठी सुविधा कशा असतात, कशा प्रकारच्या खोल्या असतात, कशा प्रकारचे टेबल खुर्च्या असतात. या आता सर्वसामान्य माणसाला या गोष्टी माहिती नसतात, शेतकरी असो, बेरोजगार असो, ठीक आहे, तर त्यांना आम्ही सांगणार आहे कशा प्रकारे व्यवस्था असते. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा आहे. आणि हे बघा, सरकारी योजनांसाठी चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्या चॅनलवरती शासकीय योजनांची माहिती सांगितली जाते. ठीक आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करून टाका. ठीक आहे, हे बघा, अशा प्रकारची स्क्रीन असते मित्रांनो. या स्क्रीनवरती विविध उपक्रम योजना सांगितल्या जातात आणि हे सर्व मंत्री अधिकारी लोक बघतात. ठीक आहे, आता बघा अशा प्रकारचा टेबल असते. हे बघा, अशा प्रकारचा टेबल असते. या ठिकाणी आपण बघू शकतो. हे बघा, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या ठिकाणी बसलेले आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस या ठिकाणी बसलेले आहेत, त्यानंतर अजित पवार या ठिकाणी बसलेले आहेत. हे बघा, या ठिकाणी याची नेम प्लेट आहे मित्रांनो, हे सर्व नेम प्लेट दिसत आहे. हे बघा, हे व्हाईट कलरची नेम प्लेट आहे. फक्त जे मुख्यमंत्री आहे यांची नेम प्लेट या ठिकाणी थोडीशी पॉवरफुल दिसते आपल्याला आणि ब्लॅक कलरची दिसते. आणि हे बघा, या ठिकाणी त्यांचं जे एक, एक खूप मोठी फाईल आहे, फाईल दिसत आहे आपल्याला. त्यानंतर बघा, पाण्याच्या बॉटल्स प्रत्येकाला, प्रत्येक लोकप्रतिनिधीला पाण्याच्या बॉटल्स या ठिकाणी अशा प्रकारे दिसतात. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा अशा प्रकारची व्यवस्था असते. तुम्ही बघ क्वालिटी बघू शकता या ठिकाणी. हे बघा, अशा प्रकारे जे सीट बैठक व्यवस्थेची क्वालिटी बघून घ्या. अशा प्रकारे बैठक व्यवस्थेची क्वालिटी असते. म्हणजे जे चेअर जरी म्हटले आपण तरी आपले नॉर्मल चेअर तर नाही आहे, खूप भारी क्वालिटीची चेअर आहे. त्याच्यानंतर हे बघा, अशा प्रकारचा खूप मोठा प्रकार हे एक असतो, बेंच असतो खूप मोठ्या प्रकारचा, म्हणजे आपण म्हणतो त्याला टेबल असतो खूप मोठ्या प्रकारचा. असा टेबल तर मी म्हणजे आतापर्यंत बघितला तर नाही आहे वास्तविकमध्ये. खूप मोठ्या प्रकारचा टेबल आहे. शेवटी राजपत्रित व्यवस्था आहे ही, खूप राजपत्रित व्यवस्था आहे, सरकार आहे. आणि हे सर्व जे चालते मित्रांनो, हे सर्व तुमच्या आमच्यासारख्या गरीब लोकांच्या पैशातून शासन चालत असते. ठीक आहे, लोकशाही कशाला म्हणतात? लोकांनी सर्वांनी मिळून निर्माण केलेलं शासन म्हणजे लोकशाही. ठीक आहे, तर हे जे निर्मिती झालेली आहे फक्त आपल्याच पैशातून झालेली आहे. आणि लोकप्रतिनिधी म्हणजे आपल्या सर्वांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी हे सर्व लोकप्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत. आणि हे बघा, अशा प्रकारचे हे बघा, हे जी टी व्ही असते एल सी डी, याच्यावरती विविध योजना भारत सरकार, महाराष्ट्र सरकारकडून राबवण्यात येतात. ठीक आहे, त्याच्यानंतर हे बघा, या ठिकाणी सी सी शूटिंग काढणारे सुद्धा एक व्यक्ती आलेले आहेत. हे अशा प्रकारचे जे आपण टी व्हीत बघतो किंवा फोटो वगैरे करतो. आणि ही जी फोटो आहे आपण आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या ऑफिशियल व्हॉट्सअप चॅनलवरून घेण्यात आलेला आहे. हे बघा, अशा प्रकारे हे बघा I card वगैरे असते, तर बघ I card घालणं अनिवार्य आहे. तसंच सर्वांनी I card घालायला पाहिजे. ठीक आहे, माझी तरी सर्वांना विनंती आहे, I card घालत जा प्रत्येक व्यक्तीने. नंतर हे बघा, अशा प्रकारचे हे असतात, काय असतात, खिडक्या असतात, खूप मोठमोठ्या प्रकारच्या खिडक्या असतात मित्रांनो. हे बघा, आणि त्या खिडकीला अशा प्रकारचे पडदे असतात खूप मोठमोठे. नंतर हे बघा, लाईटिंग वगैरे बघू शकता तुम्ही. हे बघा, अंडरग्राऊंड सर्व लाईटिंग असतात.
हे बघा अशा प्रकारचे फायबर वगैरे खूप छान प्रकारे आणि अंडरग्राऊंड ए सीसुद्धा याच्यामध्येच आहे बघा. हे ए सी, हे ठीक आहे, हे पण ए सी, हे पण ए सी, ठीक आहे. लाईट हे बघा, लाईट हे हे पण हे सर्व ए सी, म्हणजे एकदम आलिशान बांधकाम या ठिकाणी आहे. ठीक आहे, म्हणजे एक वेळ जर तुम्ही इथं आले ना मित्रांनो, तुम्हाला परत जावंच वाटणार नाही इथून, एवढं सुंदर व्यवस्था या ठिकाणी आहे. आता साहित्य बघू शकता तुम्ही या ठिकाणी, असे महत्त्वाचे कागदपत्र असतात. नंतर बघा अशी भारी भारी क्वालिटीचे फोन असतात. ठीक आहे, नंतर पाण्याचे बा काचेच्या बाटलेलं आहे, ठीक आहे, मला वाटतं काचेच्या बाटलेलं आहे, ठीक आहे. नंतर हे बघा अशा प्रकारे खूप सुविधा असते या ठिकाणी. ठीक आहे, या व्हिडिओचा उद्देश फक्त एवढा आहे की बा लोकांना माहिती नसते, सर्वसामान्य लोकांना माहिती नाही की कशा प्रकारे बैठक कशी होते, लोकप्रतिनिधींना कशा सुविधा मिळतात. ठीक आहे, तर हे वास्तविक दाखवण्याचं काम आपण या व्हिडिओमार्फत करू शकतो. ठीक आहे, तर हे बघा आता, हां, त्याचबरोबर हे तुम्ही बघू शकता कशा प्रकारे फुलं ठेवलेली आहेत. हे जी फुलं आहे हे ताजे फुलेलं आहे मित्रांनो, हे रोज हे फुलं रोज बदलल्या जातात. ठीक आहे, खूप आणि पैशाची कमी नाही आहे, खूप जास्त प्रमाणात पैसे आपल्याला दिसतात, कारण हे जे पैसे असतात हे महाराष्ट्र शासनाचं उत्पन्न खूप जास्त आहे मित्रांनो, टॅक्सच्या स्वरूपातून. ठीक आहे, हे बघा, हे फोटोग्राफरसुद्धा बघू शकता तुम्ही या ठिकाणी. ठीक आहे, आणि काही डिसिप्लिन व्यक्तिमत्व असतात या ठिकाणी. ठीक आहे, हे बघा अशा प्रकारे सी सी टी व्ही अशा प्रकारे असते मित्रांनो, खूप आलिशान. अशाच प्रकारे इतर सुद्धा खोल्या असतात. ठीक आहे, ते सुद्धा आपण बघू शकतो. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
रस से भरियो रे राधा रानी लागे, महारानी लागे मने.
जय महाराष्ट्र मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. सरकारी योजनांसाठी चॅनल सबस्क्राईब करा नक्की.